सामान्य काळातील चोवीसावा रविवार, पवित्र क्रुसाच्या विजयोत्सवाचा सण. ख्रिस्ताठाई माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा पवित्र क्रुसाचा विजयोत्सवाचा सण, the Exaltation of the Holy Cross feast आपण आजच्या शुभदिनी साजरा करीत आहोत. बंधूंनो आणि भगिनींनो, जेव्हा जेव्हा आपण क्रुसावर खिळलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या क्रुसावरील त्या इमाजीकडे पाहतो तेव्हा आपणास त्या क्रुसावरती प्रभूच्या वेदना, प्रभूचे क्लेश, संपूर्ण शरीरभर चाबकाच्या अमानुष मारानं झालेल्या त्या जखमा, प्रभूचं रक्तबंबाळ झालेलं ते शरीर, प्रभूच्या हातापायातून ठोकलेले ते खिळे, हातापायाच्या त्या जखमा, प्रभूच्या कुशीत भाल्यानं केलेली ती खोलवार तो घाव, प्रभूच्या मस्तकावरती रोवलेला आणि खुपसलेला तो काटेरी मुकुट, वस्त्रहीन आणि अर्धनग्न केलेलं प्रभूचं ते शरीर, क्रुसावरील हे सारं दृश्य पाहिल्यावर आपण दुःखी होतो, आपल्याला वेदना होतात, आपलं मन दुखावतं, आपलं हृदय व्यथित होतं. क्रुसावरती खिळलेल्या या ख्रिस्ताकडे पाहताना प्रभूविषयी आपल्या अंतर्यामी सहानुभूती निर्माण होते. ज्यानं कधी कुणाचं वाईट केलं नाही, कोणत्याच प्रकारच्या पापांचा कलंक स्वतःच्या चरित्र्याला, स्वतःच्या जीवनाला कधी लागू दिला नाही. आयुष्यभर जो प्रत्येकाशी प्रेमानं वागला, आपल्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीवर ज्यानं प्रेमाचाच वर्षाव केला, त्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या वाटेला क्रुसावरील या अमानुष अशा वेदना, हे क्लेश, हे दुःख का यावं असं आपणापैकी बहुतेकाला वाटणं, अशा आशयाचे विचार आपल्या अंतर्मनी निर्माण होणं हे स्वाभाविक आहे. परंतु वास्तवतेत प्रभू येशूचं क्रुसावरील मरण, प्रभूचं क्रुसावरील हे बलिदान प्रभूच्या केवळ दुःख, वेदना आणि क्लेश यापुरता समीप आणि मर्यादित आहे का?
क्रुसावर खिळलेला हा प्रभू येशू ख्रिस्त आजच्या या शुभदिनी ख्रिस्त सभा पवित्र क्रुसाच्या विजयोत्सवाचा सण साजरा करताना प्रभूच्या क्रुसावरील त्या वेदनांच्या, त्या दुःखाच्या जखमांच्या पलीकडे जाण्यास आणि त्या वेदनांच्या पलीकडील प्रभू येशूची वास्तवता, प्रभू येशू ख्रिस्ताची मनस्थिती, प्रभू येशू ख्रिस्ताची मानसिकता पाहण्यास आणि अनुभवण्यास आपणास प्रेरित करत आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, क्रुसावरती खिळलेला हा प्रभू येशू ख्रिस्त आपणापैकी प्रत्येकाला सांगतो, माझा रक्तबंबाळ झालेल्या या शरीराकडे पाहून तुम्ही दुःखी होऊ नका, परंतु हे शरीर मी जगाच्या तारणासाठी आणि मानवाच्या मुक्तीसाठी मोडू दिलं, तोडू दिलं. मी स्वतःला कालवारीच्या टेकडीवरती त्या क्रुसावर स्वतःला रिक्त केलं, यात आनंद माना. माझा उजवा आणि माझा डावा हात माझ्या खांद्यातून खेचून, माझे हात त्या क्रुसावर विस्तारून त्याच्यातून मोठमोठे खिळे आर पार ठोकले गेले. त्यामुळे मला वेदना झाल्या, मी वेदनेनं किंचाळलो, मी आरोळी ठोकली, मी आक्रोश केले, अति क्लेशानं मी विव्हळलो. याबद्दल तुम्ही दुःख मानू नका. तर याच हातानं वल्हांडणाच्या भोजन प्रसंगी मी भाकर मोडून माझ्या प्रेषितांना दिली आणि पवित्र मिसा बलिदानाची मी स्थापना केली. त्याबद्दल तुम्ही आनंद आणि हर्ष माना. कित्येक आजारांना, कित्येक दुखितांना, जे शारीरिक मानसिक व्याधीनं जे जे त्रस्त होते, माझ्या या स्पर्शानं त्यांना मी आजार मुक्त केलं. त्याबद्दल तुम्ही आनंद माना, त्याबद्दल तुम्ही हर्ष व्यक्त करा. माझ्या कुशीत भोसकलेल्या त्या भाल्याच्या त्या घावाकडे पाहून तुम्ही व्यथित होऊ नका, तर त्या कुशीतून निघालेल्या रक्तानं आणि पाण्यानं अखिल मानवतेला नवजीवनाचं दान मिळालं, वरदान लाभलं. याबद्दल तुम्ही आभार माना, याबद्दल तुम्ही आनंद माना आणि हर्ष करा. माझा क्रुसावर लोंबकळत असलेला हा देह पाहून दुःखी कष्टी होऊ नका, तर या क्रुसावरील या मरणाद्वारे मी त्या स्वर्गीय पित्याची इच्छा या पृथ्वीवरती पूर्ण केलेली आहे. माझं या क्रुसावरील मरणाद्वारे त्या विधात्यानं मानवतेसाठी सांग पाहिलेलं स्वप्न माझ्याद्वारे पूर्ण झालेलं आहे आणि म्हणून तुम्ही माझ्या वतीनं त्या परमेश्वराला, स्वर्गीय पित्याला धन्यवाद द्या. बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र क्रुसाचा विजयोत्सव आजच्या या दिनी आपण साजरा करतो. क्रुसावरती खिळलेला हा प्रभू येशू ख्रिस्त आपणास सांगतो की या पवित्र क्रुसावर माझं मानवावरती असलेलं प्रेम लटकत आहे. त्या प्रेमाखातर मी मानवतेसाठी केलेला त्याग लटकत आहे. मानवाच्या उन्नतीसाठी, मानवाच्या मुक्तीसाठी आणि मानवाच्या तारणासाठी केलेलं समर्पण या क्रुसावरती लटकत आहे. माझं हे क्रुसावरील बलिदान हे पुनरुत्थानासाठी आहे. सार्वकालिक जीवनाचा दरवाजा अखिल मानवतेसाठी खुला करण्यासाठी आहे. म्हणून हा पवित्र क्रूस विजयोत्सवाचं प्रतीक आहे आणि म्हणून त्याकडे पाहून आनंद करा, उल्हास करा, जल्लोष करा. पवित्र क्रुसाचा हा विजयोत्सव खऱ्या अर्थानं साजरा करायचा असेल तर आजच्या योहान लिखित शुभवर्तमानामध्ये प्रभू येशू ख्रिस्तानं सांगितल्याप्रमाणे आणि गणना या पुस्तकामध्ये आजच्या पहिल्या वाचनामध्ये नमूद केल्याप्रमाणे जसा मोशेने अरण्यात सर्प उंच केला आणि परमेश्वराविरुद्ध, मोशेविरुद्ध कुरकुर करणारे, परमेश्वराच्या आज्ञेचं उल्लंघन करणारे, त्याबद्दल सर्प दंशाची शिक्षा भोगून अर्धमेले झालेले मोशेने उंच खांबावर टांगवलेल्या त्या पितळेच्या सापाच्या प्रतिमेकडे पाहून ते जगत होते, त्यांना जीवदान मिळत होतं. तसंच प्रत्येक ख्रिस्ती श्रद्धावंतानं या क्रुसाच्या खांब्यावरती खिळलेल्या त्या प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये उंचावलं पाहिजे. श्रद्धेनं आणि विश्वासानं या प्रभू येशू ख्रिस्ताकडे आपण पाहिलं पाहिजे. प्रभूला आपल्या जीवनामध्ये उंचावण्यातच ख्रिस्ती श्रद्धावंतांच्या जीवनाचं खरं सौख्य आहे. बंधूंनो आणि भगिनीनो, आपल्या प्रत्येकाच्या जीवनाचं तारण व्हावं, आपल्या प्रत्येकाला सार्वकालिक जीवनाचं वरदान लाभावं अशी आपली इच्छा असेल तर प्रत्येक ख्रिस्ती श्रद्धावंतानं प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च असं स्थान दिलं पाहिजे. या प्रभूला आपल्या जीवनामध्ये उंचावण्यातच पवित्र क्रुसाचा, या क्रुसावरती खिळलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचा, प्रभू येशू ख्रिस्ताचा क्रुसावरील या त्यागाचा, प्रभू येशू ख्रिस्ताचा या क्रुसावरील समर्पणाचा आणि अखिल मानवतेसाठी प्रभू येशूनं केलेल्या प्रेमाचा खरा आज सन्मान आहे, आज खरा हा विजय आहे, हा खरा गौरव आहे. आणि म्हणून आजच्या या दिवशी पवित्र क्रुसाचा आपण विजयोत्सव साजरा करतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, पौलानं फिलिप्पैकरास पाठवलेल्या आजच्या दुसऱ्या वाचनामध्ये नमूद केल्याप्रमाणे स्वर्गात, पृथ्वीवर आणि पृथ्वी खाली प्रत्येक गुडघा त्या स्वर्गीय पित्यानं उंचावलेल्या, अतिउंच केलेल्या ख्रिस्तासमोर टेकला जावा.
आणि देव पित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेनं क्रुसावर खिळलेला हा प्रभू येशू ख्रिस्त हा प्रभू आहे, हा जगाचा तारणारा आहे, आपणा सर्वांचा मुक्तिदाता आहे. हे लीनतेनं, नम्रतेनं आणि विश्वासानं मान्य आणि कबूल करावं. हे करण्यातच पवित्र क्रुसावरती खिळलेल्या त्या प्रभू येशू ख्रिस्ताचा खरा विजयोत्सव आहे. आमेन.